काय दिलेत? वाटाणे. माझ्याकडे वाटाणे किती आहेत, म्हणजे तुमच्याकडे वाटाणे किती आहेत हे आपण काय करायचं आहे, बघायचं आहे. आत्ताच वाटाणे जे तुमच्या हातात दिलेत तर ते तुम्ही काय करायचं आहे, मोजायचे आहेत, पण डोळे बंद करून मला ते सांगायचे आहेत, दाखवायचे आहेत. हा हा मोजायचा.
एक, दोन,
हा. हा.
तीन,
हा.
चार आणि पाच.
हा. व्हेरी गुड. हां.
एक,
डोळे झाकायचे आहेत.
दोन,
हां.
तीन,
हां.
चार,
हां.
पाच.
Very good.
चला देवी, आता तुझा नंबर.
देव मोजा.
हा, डोळे झाका.
हां, डोळे झाका. हां.
हां, मोजा.
हां.
एक एक मिनिट, एक मिनिट.
एक.
ए
घेऊ दे, घेऊ दे, घेऊ द्या, मोजू द्या तिला, मोजा बाळा, मो मोजा मोठ्यांदा, मोठ्यांदा मोजा.
एक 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 मो- मोजा. हा, डोळे बंद नको करू.
हां. एक.
नाही केली तर चालून जाणार.
हां, एक.
हा, एक, एक,
हां.
एक आणि हे कुठे गेला? दोन आणि हे तीन, चार आणि पाच.
हां, छान.
बस.
चला श्रेया, अदू, मोजा. डोळे बंद करा. हां.
एक, दोन,
हां. हां.
तीन,
हां.
पाच, चार,
चार. आणि पाच. हां, छान.
मोज.
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हं. हां. हां. छान.
हं.
हां, माई मोजा.
आवर माई, मोज. मोज. मोज.
मोजूया चला. हां, हा हात कर.
मोज.
हां, एक, दोन, तीन, चार आणि पाच.
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हां, छान. हां, मोजा. डोळे झाका.
एक, दोन,
हां. हां.
तीन,
हां.
चार आणि पाच.
हां. छान. चला जोरात. हा, एक, दोन, तीन, चार आणि हां, छान.
एक, दोन, तीन, चार, पाच.
मोजा.
एक, तीन, दोन,
हं.
तीन, चार, पाच.
छान.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हं, छान. मोजा.
एक,
हां, दोन, हां, तीन,
पा दोन, तीन, पाच, चार, पाच,
चार आणि हां छान. हां
दोन, तीन, चार,
हां हां हां
पाच.
पाच. छान. चला म्हणू करा, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हं. मोजा.
एक, दोन,
हां हां तीन.
तीन,
हां असं दे, असं असं पडू दे. हां
पाच,
चार आणि हां छान.
चार, पाच.
वरून मोजा.
एक,
एक. हां हात उघड असा, इथं ठेव खाली एक एक मोजून. हां असं दे हातात, हातातलं का असं हातातलं मोजायचं. एक
दोन,
एक दोन हां तीन चार
चार,
आणि
पाच.
हां छान. हां चला श्रेयस मोजा, हातात घ्या. हां हां मोज मोज श्रेयस. हां सरळ घ्यायचं, सरळ हात कर असा. हां मोजा. हां असा हात कर ना, असा हात उघड उघड ना. हां चला एक एक घे, एक घे, एक
एक,
दोन
दोन,
तीन
तीन,
चार
चार,
आणि
पाच.
पाच. छान. हां विराज चला मोजा. हां एक,
तिचे बघा मांडी नाही का?
इथे ठेवायचं खाली. एक दोन तीन
तीन,
चार आणि पाचवा कुठे गेला? पाच. हां मोजा.
एक, दोन, तीन,
पाच. हं. चला ए तू मोज. हं.
एक,
हां हां दोन
एक, दोन, तीन, चार,
पाच.
पाच.
हां एक एक
एक, एक,
हां दोन
दोन,
तीन
तीन,
चार
चार,
आणि
पाच.
हां छान. चल समर्थ मोज, डोळे झाकून.
एक, दोन, वन,
हां हां
टू, तीन,
टू, हां, three,
three,
four,
four,
five.
Five,
कुठं आहे?
सिक्स.
एक.
एक,
हां, परत एक. हां, इथं ठेव समोर. हां, एक.
एक,
हां, दोन.
दोन,
हां, तीन,
तीन,
चार.
चार,
आणि इथं एक पडला, पाच. इथं पडला, इथं खाली पडला. हां, एक, एक.
एक,
डोळे झाकायचे. हां, दोन,
दोन,
तीन,
तीन.
चार. कुठं आहे?